शिंदे गटाच्या शिवसेनेत राजकीय मतभेद आता चव्हाट्यावर आले असून आज पंढरपूर येथे झालेल्या पक्ष बैठकीत दोन गटात थेट वादाची ठिणगी उडाली.
ह्याला काय संबंध? तू कोण बोलणार आहे? तू कोण बोलणार मला? रोज मला पाच मिनिटात ये म्हणलं, पाच मिनिटात वेळ देतो, संपला विषय म्हणला.
शिवाजी सावंत यांच्या राजीनाम्यानंतर पक्षात निर्माण झालेल्या असंतोषाचा उद्रेक आजच्या बैठकीत पाहायला मिळाला. या बैठकीस पक्षाचे निरीक्षक माजी आमदार संजय कदम हे स्वतः उपस्थित होते. त्यांच्यासमोरच दोन्ही गटांमध्ये शाब्दिक चकमकी झाल्या. काही ठिकाणी धक्काबुक्कीचीही वेळ आली. एकीकडे सावंत समर्थकांनी त्यांच्या राजीनाम्याला न्याय दिला पाहिजे अशी मागणी केली, तर दुसऱ्या गटाने नेतृत्वाच्या निर्णयाला पाठिंबा दर्शवला. या सगळ्या घडामोडींमुळे पंढरपूरमधील शिंदे गटाची अंतर्गत घुसमट उघड झाली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा वाद.